बिहारच्या मुझफ्फरपूर जिल्ह्यातील सकरा पोलीस ठाण्याच्या परिसरात पोलिसांना रस्त्याच्या कडेला एक बेवारस ट्रक आढळला. एका शेतात हा ट्रक उभा होता. दहा चाकी हा ट्रक होता. ट्रकच्या जवळ गेल्यानंतर पोलिसांना विचित्र वास येऊ लागला आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. या ट्रकचा वापर मद्यांची तस्करी करण्यासाठी करण्यात येत होता असा पोलिसांना संशय आहे. तस्करीतून आणलेल्या दारूची खेप वाटताना घाबरून हे लोक पळून गेले असतील. ट्रकमध्ये दारू लपण्यासाठी एक गुप्त जागा बनवली होती. पोलिसांनी या प्रकरणाची चौकशी सुरू केली असून मद्य तस्करांचा शोध सुरू केला आहे. ट्रक पकडण्यात आल्यानं या परिसरात एकच खळबळ उडाली आहे. ट्रक जप्त केलाय. शेताच्या मालकाची ओळख पटवून कारवाई करण्यात येणार असल्याचं पोलीस ठाण्याचे अधिकारी राजूकुमार पाल यांनी सांगितलंय. अनेक तस्करांना अटकही केली आहे. या प्रकरणाची पोलीस चौकशी करत असून मद्य तस्करीचं हे नेटवर्क उद्ध्वस्त करण्यासाठी पोलिसांनी कंबर कसली आहे.